आपल्या सर्वांना माहिती आहे की सतरा सप्टेंबर म्हणजे आपल्या राष्ट्राचे नेते पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस आणि येणाऱ्या दोन ऑक्टोबरला राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांचं पुण्यतिथी तर आपल्याला सर्वांना एक गोष्ट माहिती आहे की ह्या संपूर्ण कालावधीमध्ये हा एक सेवा पंधरावडा म्हणून भारतीय जनता पार्टी ही संपूर्णपणे सेवेचे विविध उपक्रम इथे राबवते समाजातल्या सर्व घटकांना सर्वांना समाविष्ट करून वेगवेगळे उपक्रम हे राबवले जातात मग ते रक्तदान शिबिर असेल किंवा आरोग्य तपासणी असेल आरोग्य शिबिरं असतील वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना वया वाटप असेल असे वेगवेगळ्या पद्धतीचे सेवाभावी उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम ह्या संपूर्ण पंधरा दिवसात राबवला जातो आणि त्याला सेवा पंधरावडा एका पद्धतीने सेवा पंधरावडा म्हणून हा कार्यक्रम राबवला जातो कालच म्हणजे रविवारी रविवारी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींजी यांनी सुद्धा नेक्स्ट जनरेशन असे जी एस टीचे रिफॉर्म्स ज्याच्यामध्ये जी एस टीमध्ये दोनच स्लॅब ठेवण्यात आले आणि कपात करण्यात आली सामान्य नागरिकाला ह्याचा फार मोठ्या पद्धतीने फायदा होईल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये दूरगामी अशा पद्धतीचे परिणाम या संपूर्ण रिफॉर्म्समुळे जाणवतील अशा पद्धतीचं एक आनंदाचं वातावरण आहे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा ही देखील सेवा पंधरवड्यामध्ये त्यांच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचा एक कार्यक्रम घेणार आहे आपल्या युवा मोर्चाचे सर्व मंडळाध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष स्वतः प्रदेशचे उपाध्यक्षही या निमित्ताने इथे उपस्थित आहे संपूर्णपणे फिट इंडिया किंवा खेलो इंडियाच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना एकत्र करून समाजातील सर्व घटकांना एकत्र करून एक मॅरेथॉन स्पर्धा निमित्ताने येणाऱ्या रविवारी अठ्ठावीस तारखेला सावंतवाडीत त्याचं आयोजित केलं जाईल आणि एक खुल्या पद्धतीची ही मॅरेथॉन स्पर्धा असेल मी ह्या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्या माध्यमातनं सर्वांना सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो पूर्ण जिल्हाभर ही ओपन असेल जिल्ह्याभरातलं कुठलेही नागरिक कुठल्याही वयोगटातले स्पर्धक ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि फिट इंडियाच्या माध्यमातनं एक देशप्रेम आणि एक खेळाडू भावना ह्यांचं एकत्रित एक संगम म्हणून आणि सेवा पंधरावडा म्हणून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या संपूर्णपणे नियोजनाखाली येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात सावंतवाडीमध्ये आपल्या उद्यानाकडे पार पडेल ह्या स्पर्धेला स्वतः पालकमंत्री सुद्धा हजर असतील आणि एक चांगल्या वातावरणात ही स्पर्धा घेण्यात येईल मी ह्या बाबतीत आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पंच्याहत्तर वाढदिवसाच्या निमित्ताने हा नमो युवा रन आपण इथं आपल्या युवा मोर्चानी जिल्हास्तरीय आपण आयोजित केलेलं आहे मागच्या रविवारी आपल्या मॅरेथॉन मुंबईमध्ये होतं आणि पंच्याहत्तर स्थानामध्ये त्यांनी आयोजित केलं होतं त्याच्यामध्ये आपले राष्ट्रीय अध्यक्ष युवा मोर्चाचे ते तेजस्वी सूर्यानी म्हटलं होतं की आपण तो रन कशासाठी आपण करतोय काय काय मुद्दा आहे तो आपल्याला भारताला नशामुक्त करायचं आहे तो उद्दिष्ट घेऊन आपण तो मॅरेथॉन घेतो आहे कुठेतरी आरोग्याच्या वतीने आणि वेगळ्या विचारांनी आपण घेतोय तर मी विनंती करेन की आपले सर्व युवक असतील जे की ज्येष्ठ नागरिक पण असतील आपण एक मुद्दा घेऊन जरी नशा मुक्त करायचंय त्या मनात घेऊन आपण इथं म्हणजे धावायचंय का त्यामुळे सहभागी व्हायचंय हो त्याच्यामध्ये ते आपले तेजस्वी सूर्याप्र सगळे मंत्री होते तिथं आपले मुख्यमंत्री देवेंद्र जी पण होते त्याच्या उद्घाटनासाठी आणि त्या कार्यक्रमासाठी पालक पा, आपले राज्याचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे चा, रवींद्र चव्हाणजी पण होते आणि असे वेगळे नेते पण होते तिथं तर असंच मी विनंती करेल की आपण सगळे सावंतवाडीचे असतील आणि ह्या जिल्ह्यामध्ये सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमासाठी एक चांगलं चांगले एक उदाहरण देऊन लोकांना आणि आपल्याला माहीतच आहे की आपण एक गोवाच्या जवळ परिसरात आहे तर नशा असेल का ड्रगचं अवेअरनेस असेल तर ते आपल्याला जास्तीत जास्त आपल्या लोकांना माहीत आहे तर कुठतरी आपण सगळे सहभागी झालो आणि एक मुखी आपण इथं ज्यामध्ये सहभागी घेऊन ह्या मॅरेथॉनमध्ये राहिलं तर मला वाटतं एक चांगलं गोष्ट असेल तर एवढंच मी म्हणेल आणि त्याच्यासाठी संदीपजींनी म्हटलं कि आपले पालकमंत्री पण ह्या कार्यक्रमसाठी असतील तर मी विनंती करेल की आपले, आपले सगळे पत्रकार पण त्याच्यामध्ये प्रेस पण त्याच्यामध्ये एवढंच मी विनंती नमस्कार दोनच भागाने याला उत्तर देईल सर्वप्रथम म्हणजे कालची जी संघटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे एका मुलीला त्याच्यामध्ये स्वतःच प्राण गमावे लागले त्याच्या आम्ही सुद्धा खूप संवेदना आहोत कारण की खरंच दुर्दैवी घटना होती अशा घटना ह्या घडू नये आणि आपण जे वस्तुस्थिती मांडली पत्रकार म्हणून की ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा रस्त्याची काय होतं की ह्या सर्व ह्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की ह्याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती होती साहेब ज्यावेळी पालकमंत्री झाले सार्वजनिक बांधकाम मंत्री झाले मोठ्या पद्धतीचा निधी इथे पूर्णपणे आणून तो बॅकलॉग भरून काढण्याचा प्रयत्न केला आताही त्याच पद्धतीने त्याच वॉरफूट लेवलवरती काम चालू आहे काही गोष्टी हे काही गोष्टी ह्या कदाचित परत येणारी पावसाळा असतो काही गोष्टी ह्या कदाचित लॅगमध्ये राहतात त्याही गोष्टी दुरुस्त करण्याचं पालकमंत्र्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांचं काम चालू आहे तरीही अशा पद्धतीच्या दुर्घटना ज्या होऊ नये गोष्टीशी आम्ही सहमत आहोत आणि त्याच्यासाठी शंभर टक्के भारतीय जनता पार्टी म्हणून आपल्याला ही गोष्ट माहिती आहे की ह्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती होती त्या परिस्थितीतून तक्रारी जर असतील तर त्या शंभर टक्के तुम्ही आमच्याकडे आणून द्याच्यात तुम्ही सांगितलं की कुठेतरी चुकीचं काम चालू आहे जर चालू असेल तर तुम्ही आम्हाला शंभर टक्के कळवा त्याच्यावरती आम्ही ऍक्शन घ्यायला सांगतो नाही त्याच्यावर म्हणजे आपण म्हणताय की राज्य शासन होते पण त्याच्यामध्ये कुठेतरी कंपनी पण त्याच्या मागे आहे तर त्याच्यावर राज्य शासन पण त्याच्यावर निर्णय बरोबर घेऊन आपले मुख्यमंत्री असतील त्याच्यावर निर्णय घेऊन त्याच्यावर ठरवतील काय करायचं पुढे जाऊन काय ते चुकीचे गोष्टी होतात ते चुकीच्या गोष्टी होऊ नये आम्हाला पण माहिती आहे आम्ही पण एक युवक म्हणून आहे आणि उद्याच्या काळामध्ये ते मुलांना परीक्षा असतील कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील ते बरोबर पद्धतीने व्हायला पाहिजे तर एवढंच मी म्हणतो त्याच्यावर चुकीचं झालं कारवाई असेल त्याच्यावर चौकशी जर जा केली जातील त्याच्यावर पुढचा निर्णय होऊन जाईल चुकीचं आहे का बरोबर आहे ते चौकशीच्या नंतरच समजेल आपल्याला चुकीचं आहे का बरोबर आहे तर ते दुसरं चौकशीच्या नंतर ठरू शकतात तर ते आपल्याकडे पण आले असणार आणि त्याची चौकशी पण झाली असेल आणि तिथं पण गेले असणार आणि मात्र चौकशी परत होईल त्याच्याबद्दल आणि त्याच्यावर आपल्याला खुलासा त्याच्यावर शंभर टक्के मिळेलच आपल्याला की आता आपण एकत्र आलो आता मॅरेथॉन काय असतो एक स्पर्धा असतो आणि इथं आपण युवक सगळेजण गोळा होतात त्याच्यावर बाकीचे लोक गोळा होतात तर त्याच्यासाठी आपलं आरोग्यासाठी एक नशा पण असतो ते कुठली आरोग्यासाठी डॅमेज होतो तर ते कुठेतरी अवेअरनेस करतो आपण योगा असेल कुठे व्यायाम असेल त्याच्यासाठी एक नशा पण एक उत्सुकीचं गोष्ट असतो निगेटिव्ह गोष्ट असतो तर म्हणजे आपण इथं सगळे युवक येतात ते तरी एक चांगल्या विचाराने येतात तर त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे त्याच्यावर लोकांना सांगायचं असेल तर एवढाच तो विषय त्याच्यावर त्यांच्या मागेच आम्ही आहे ते आता काय करतो ही जी मॅरेथॉन आहे त्याच्या मागचं उद्दिष्ट असं तेच सांगतो उद्दिष्ट असं आहे की हे संपूर्णपणे अवेअरनेस जनजागृती या माध्यमातून व्हावी